नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, मी सांगितलं होतं की स्टेट बोर्डाची सिरीज स्टार्ट करणार आहे. त्याच्यामध्ये मी प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास हे आधी कंप्लीट करायचं ठरवलं आहे. त्यामध्ये बघा, इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी हे पुस्तक मी कंप्लीट करायचं ठरवलं आहे. त्यातला आज आपला काय पहिला चॅप्टर आज होणार आहे. तर बघा, एक इंडेक्स फक्त तुम्हाला दाखवून देते मी आणि सिक्वेन्सनेच जाऊया, म्हणजे तुम्हाला तुमची पण लिंक लागेल. मी आता पहिला आणि दुसरा पार्ट सोडून देऊ शकत होते, ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा या गोष्टीचा अभ्यास कराल, मी सगळं रीड करत जाणार आहे आणि त्याच्यात खूप साऱ्या गोष्टींचा म्हणजे आपल्याला माहिती मिळते. आता भारतीय उपखंड आणि इतिहास इथपासून सुरुवात होते की भारतीय उपखंडात नेमके कोणकोणत्या देशांचा समावेश होतो, कोणत्या याला भारतीय उपखंड म्हणतात, बाकी म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आपल्याला पहिल्या चॅप्टरमधून कळणार आहे, हे तुम्हाला कळेल. त्याच्या आपण सगळे लेक्चर सिक्वेन्सनेच घेऊया आणि ही अशी इंडेक्स आहे, ठीक आहे. बघा, आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. भारतीय उपखंड आणि इतिहास हे 3 पॉईंट आहेत दिलेले, 1.1, 1.2, 1.3. पहिला पॉईंट आहे इतिहासाची घडण आणि भौगोलिक वैशिष्ट्ये, दुसरा पॉईंट आहे भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये आणि तिसरा पॉईंट आहे भारतीय उपखंड. बघा, 1.1 हा जो पहिला पॉईंट आहे इतिहासाची घडण आणि भौगोलिक वैशिष्ट्ये. बघा, इयत्ता पाचवीत आपण मानव आणि त्याच्या भोवतालचा परिसर यांचा परस्परांशी कसा घनिष्ठ संबंध असतो हे विस्ताराने पाहिले. आदिमानवाच्या जीवनमानातील आणि तंत्रज्ञानातील बदल त्याच्या परिसरातील बदलांशी कसे जोडलेले होते हे पाहिले. पुन्हा बघा, इयत्ता पाचवीत आपण मानव आणि त्याच्या भोवतालचा परिसर यांचा परस्परांशी कसा घनिष्ठ संबंध असतो हे विस्ताराने पाहिले. आदिमानवाच्या जीवनमानातील आणि तंत्रज्ञानातील बदल त्याच्या परिसरातील बदलांशी कसे जोडलेले होते हे पाहिले. अश्मयुगीन संस्कृती ते नदीकाठच्या कृषीप्रधान संस्कृती हा मानवी संस्कृतीच्या इतिहासाचा प्रवास कसा घडला याचा आपण आढावा घेतला. काय म्हटलंय पुन्हा बघा, अश्मयुगीन संस्कृती ते नदीकाठच्या कृषीप्रधान संस्कृती हा मानवी संस्कृतीच्या इतिहासाचा प्रवास कसा घडला याचा आपण आढावा घेतला. इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी. इतिहासाची डेफिनेशन विचारली. आता ह्याच पुस्तकात म्हणजे शेवटीचे प्रश्न दिलेले असतात, त्याच्यात एका वाक्यात उत्तरं द्या आणि त्याच्यात इतिहास म्हणजे नेमकं काय, तुम्हाला प्रश्न पण दाखवते.
इतिहास म्हणजे काय हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, एका वाक्यात उत्तरं द्या. आता जरी आपल्याला हे गरजेचं नसेल, हां, पण जरा प्रश्न वाचल्यावर हे बघत जा की तुम्हाला जरी स्टेट बोर्डाचं पुस्तक असेल, शालेय पुस्तक असेल, पण ते पुस्तक वाचल्यानंतर किंवा त्याच्यातले प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला खरंच उत्तर येतं आहे का? आणि उत्तर येत असेल तर ठीक आहे, पण उत्तर येत नसेल तर मग तुम्ही कितपत किरकोळ म्हणून घ्यायला पाहिजे ह्या गोष्टींना, या गोष्टींचा जरा विचार करा. ठीक आहे, मला काय समजावून सांगायचं आहे या गोष्टी नीट बघा. तर इतिहासाची डेफिनेशन जर तुम्हाला येत नसेल तर इथे जर डेफिनेशन दिलेली आहे तर नक्कीच तुमचं हे काम आहे की इतिहासाची डेफिनेशन ही तुम्हाला आलीच पाहिजे. ठीक आहे, म्हणून बघून घेत जा. इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेला सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी. स्थल, काल, व्यक्ती व समाज हे इतिहासाचे चार प्रमुख स्तंभ आहेत. या चार घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. पैकी स्थल हा घटक भूगोलाशी म्हणजे भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. इतिहास व भूगोल यांचे अतूट नाते आहे. भौगोलिक परिस्थिती इतिहासावर अनेक प्रकारे परिणाम करत असते. पुढे बघा, आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय इत्यादी गोष्टी बऱ्याच अंशी आपण राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असतात. समाज जीवनावर सुद्धा समाज जीवनावर जीवनसुद्धा त्यावर अवलंबून असते. उदाहरणार्थ डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते. बघा काय म्हटलंय, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते. डोंगराळ प्रदेशात सुपीक शेतजमिनीची उपलब्धता अगदी थोडी, तर मैदानी प्रदेशात सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. त्यामुळे डोंगराळ प्रदेशातील लोकांना तृणधान्ये आणि भाज्या कमी प्रमाणात उपलब्ध असतात. तर तुलनेने मैदानी प्रदेशातील लोकांना या गोष्टी पुरेशा मिळतात. त्याचा परिणाम खाण्यापिण्यावर झालेला दिसतो. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थावर अधिक अवलंबून राहावे लागते. अशाच पद्धतीने डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या आणि मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या जीवनपद्धतीतील इतर गोष्टींमध्येही फरक आढळतो. पुढचा पॉईंट बघा, आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. त्यांच्या आधारानेच त्या त्या प्रदेशातील जीवनपद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. जगण्याच्या साधनांची मुबलकता जिथे असेल तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. कालांतराने या वस्त्यांचे ग्रामवसाहती आणि नगरे यात रूपांतर होते. पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे किंवा इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागली की लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. ग्रामवसाहती, नगरे उजाड होतात. अशा अनेक घडामोडी इतिहासात घडलेल्या दिसतात. त्यावरून इतिहास आणि भूगोल यांचे अतूट नाते असते हे स्पष्ट होते. पुढे बघा, भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये. आपला भारत देश विस्ताराने मोठा आहे. त्याच्या उत्तरेला हिमालय. आता मला असं वाटतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल भारताच्या भौगोलिक वैशिष्ट्यामध्ये, त्यामुळे मी आता मॅप दाखवत नाही. त्याच्या उत्तरेला कोण आहे? भारताच्या उत्तरेला हिमालय आहे. पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आहे. भारताची अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप ही बेटे वगळता उरलेला प्रदेश भौगोलिकदृष्ट्या काय आहे? सलग आहे. प्राचीन भारताचा इतिहास शिकत असताना आपल्याला हा भूप्रदेश लक्षात घ्यावा लागतो. त्याचाच उल्लेख आपण काय प्राचीन भारत असा करणार आहोत. आजचे पाकिस्तान आणि बांगलादेश इसवी सन 1947 पूर्वी भारताचाच भाग होते, बरोबर. आजचं जे पाकिस्तान आहे आणि बांगलादेश इसवी सन 1947 पूर्वी काय भारताचाच भाग होतं. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीचा विचार केला असता खालील 6 भूप्रदेश महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, बघा आता हिमालय, नंतर सिंधुगंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, नंतर थरचे वाळवंट, दख्खनचे पठार, समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश आणि समुद्रातील बेटे. पुन्हा सांगते, 6 भूप्रदेश नीट लक्षात घ्या. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीचा विचार केला असता खालील 6 भूप्रदेश महत्त्वाचे ठरतात. कोणते? हिमालय, त्याच्यानंतर सिंधुगंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, थरचं वाळवंट, दख्खनचं पठार, समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश, समुद्रातील बेटे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायच्या आहेत. बघा इथे डायग्राम पण दिलेली आहे, ती मी तुम्हाला वेळोवेळी दाखवत जाईल, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. बघा इथे हिमालय पर्वताची इमेज त्यांनी दिलेली आहे. हिमालय, हिंदुकुश व हिमालय पर्वतामुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला जणू एक अभेद्य भिंतच उभी राहिली आहे. कशामुळे म्हणतात ते? हिंदुकुश व हिमालय. आता हिंदुकुश व हिमालय हे पर्वत बघून घ्या. बघा ही जी रांग आहे एवढी मोठी दिसते तुम्हाला, हिमालय पर्वत, हां, हिमालय पर्वत आणि हिंदुकुश काय म्हणताय, यांच्यामुळे काय भारताच्या उत्तरेला जणू एक अभेद्य भिंतच उभी राहिली आहे असं आपण म्हणू शकतो. हिंदुकुश व हिमालय पर्वतामुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला जणू एक अभेद्य भिंतच उभी राहिली आहे. या भिंतीमुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झालेला आहे. काय म्हटलंय, ही जी भिंत आहे त्यामुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झालेला आहे. मात्र हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. बघा, खैबर आणि बोलन या खिंडीमधून, बघा खैबर आणि बोलन खिंड कशात म्हणतात ते, हिंदुकुश पर्वतामधल्या, हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. पुन्हा बघा आणि मॅप पण नीट समजून घ्या. आता हा जो आहे दिसतोय हा पाकिस्तान आहे, हा आपला भारत देश, हा इकडे पाकिस्तान, बोलन खिंड आणि खैबर खिंड हिंदुकुश पर्वतातला भाग आहे. हां, या गोष्टी बघा, म्हणजे त्या कुठून जात आहे, पाकिस्तानातून. आता अफगाणिस्तानमध्ये खैबर खिंड येते जर आपण नीट बघितलं तर, आणि बोलन खिंड पाकिस्तानमध्ये आहे. ठीक आहे, जरा मॅप नीट ऑब्झर्व करा. हा दिसतोय तुम्हाला भारत, बघा हा भारत देश दिसतोय, नंतर हा इकडे पाकिस्तान, इकडे आहे बोलन खिंड आणि खैबर खिंड बघा, हा अफगाणिस्तान, इथे आहे खैबर खिंड. तर तिथून काय आहे जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. मध्य आशियातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गांशी तो जोडला गेला आहे. काय म्हटलं त्यांनी, मध्य आशियातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गाशी तो जोडला गेलेला आहे. आता याच्यात एक कन्सेप्ट येते की मध्य आशिया नेमकं काय, हां, तर मध्य आशिया ही कन्सेप्ट पण आपल्याला माहिती पाहिजे. बघा सेंट्रल एशियन कंट्रीज, आता इथे जो मुद्दा आला होता काय म्हटलं त्यांनी, मात्र हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. मध्य आशियातून जाणारा प्राचीन व्यापारी मार्गाशी तो जोडला गेलेला आहे. आता मध्य आशिया, हां, मग मध्य आशियातल्या कंट्रीज, मध्य आशिया आपण का बघतो आहे, कारण मध्य आशिया खूप वेळा येणार आहे आणि आपल्याला इंटरनॅशनल रिलेशन्सच्या दृष्टीने पण सेंट्रल एशियन कंट्रीज कोणत्या आहे हे माहिती पाहिजे. तर बघा, the 5 countries of Central Asia are Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Turkmenistan and Uzbekistan.
These nations are sometimes referred to as the Stan because their names all end with the Persian suffix. काय म्हणताय? Persian suffix stan, which means land. These countries gained their independence in 1991 after the collapse of the Soviet Union, which had previously created Soviet Socialist Republic in the region. ठीक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला त्या कंट्रीज पण दाखवते, त्या कंट्रीज नीट बघून घ्या. बघा, कझाकस्तान, बघा छोटा करते मॅप. कझाकस्तान इथे आहे, किर्गिस्तान इथे आहे, तुर्कमेनिस्तान आणि इथे आहे ताजिकिस्तान, इथे आहे उझबेकिस्तान. बघा, ह्या कंट्री तुम्हाला नीट माहिती पाहिजे. सेंट्रल एशियन कंट्रीज म्हटलं तर तुम्हाला नीट माहिती पाहिजे. ट्रिक कशी लक्षात ठेवा तुम्हाला एक सांगते सेंट्रल एशियन कंट्रीजसाठी. तर के, हे बघा, आपण कटचं स्पेलिंग लिहिताना सीने करतो ना, पण आपण सीने नाही करायचं, केने करायचं. KUT cut आणि K2 आणि T2 हे लक्षात ठेवा. टक लक्षात ठेवा किंवा कट लक्षात ठेवा, राहील का लक्षात? KUT किंवा CUT. आता KUT मग K for Kazakhstan, Kyrgyzstan, T Turkmenistan, नंतर ताजिकिस्तान आणि U for Uzbekistan. आता त्यांच्या कॅपिटल पण बघून घ्या. कझाकस्तानची अस्ताना, किर्गिस्तानची बिश्केक, ताजिकिस्तानची दुशानबे, तुर्कमेनिस्तानची अश्काबाद आणि उझबेकिस्तानची काय तर ताशकंद. बघा, झालं. आता सेंट्रल एशियन कंट्रीज कळालं तुम्हाला. पुढे बघा, चीनपासून निघून मध्य आशियातून अरबी प्रदेशापर्यंत जाणारा हा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो. कोणता मार्ग रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो? तर चीनपासून निघून, चीनमधून स्टार्ट होतो आणि मध्य आशियातून अरबी प्रदेशापर्यंत, मध्य आशियातून अरबी प्रदेशापर्यंत जाणारा हा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो. बघा, हा वर्ल्ड मॅप आहे माझ्याकडे. ते काय म्हणतायत, हा आहे चीन. चीनपासून निघून मध्य आशियातून, मी मध्य आशियाची कंट्रीज तुम्हाला दाखवल्या, चीनपासून निघून मध्य आशियातून जाऊन कुठपर्यंत? अरबी प्रदेशापर्यंत, अरबी प्रदेशापर्यंत.
जाणारा जो काही मार्ग होता तो कोणता? रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो, कारण या मार्गावरून पश्चिमेकडील देशात पाठवल्या जाणाऱ्या मालात रेशीम प्रमुख होते. याच खिंडीतील मार्गावरून अनेक परदेशी आक्रमणांनी प्राचीन भारतात प्रवेश केला. अनेक परदेशी प्रवासी या मार्गाने भारतात आले. ठीक आहे, इथे आहे बघा खैबर खिंड. पुढे बघा आता सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश. सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या तीन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या यांच्या खोऱ्यांचा हा प्रदेश आहे. एकदा आपण सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्या बघून घेऊ. बघा हे दिसते तुम्हाला, हे बघा सिंधू नदी, हां सिंधू नदी, नंतर गंगा नदी इकडे, आणि ही आहे ब्रह्मपुत्रा नदी. हां, हा प्रदेश पश्चिमेकडे सिंध पंजाबपासून, एक मिनिट बघा, हा प्रदेश पश्चिमेकडे सिंध पंजाबपासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेशपर्यंत पसरलेला आहे. पश्चिमेकडे कुठे? सिंध पंजाबपासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेशपर्यंत पसरलेला आहे. कोणता म्हणतायत ते? सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा प्रदेश. भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी हडप्पा संस्कृती आणि त्यानंतरची प्राचीन गणराज्ये आणि साम्राज्ये याच प्रदेशात उदयास आली आहे. कोणत्या? तर सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांच्या मैदानी प्रदेशात. कळलं का तुम्हाला? भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी हडप्पा संस्कृती आणि त्यानंतरची प्राचीन जे गणराज्ये आणि साम्राज्य याच प्रदेशात उदयास आली. पुढे बघा, इथे माहिती आहे का तुम्हाला मध्ये आफ्रिका खंडातील सहारा वाळवंट हे जगातलं काय सर्वात मोठं वाळवंट आहे. पुढे आता आपण बघणार आहोत थरचं वाळवंट. आता थरचं वाळवंट खूप महत्त्वाचं आहे, बरोबर. त्यांनी बाउंड्रीज कोणत्या कोणत्या आहेत त्याच्या ह्या लक्षात आपल्याला ठेवायच्या आहे. बघा थरचं वाळवंट, थरचे वाळवंट राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातील काही भागांमध्ये पसरलेले आहे. बघा काय म्हटलंय त्यांनी, थरचं वाळवंट राजस्थान, हरियाणा आणि गुजरात. बघा राजस्थान, हरियाणा आणि गुजरात. राजस्थान, हरियाणा दिसतंय, राजस्थान, हरियाणा आणि गुजरात यामध्ये काही या प्रदेशातील काही भागांमध्ये पसरलेले आहे. त्यांचा काही भाग आजच्या पाकिस्तानातही आहे. उत्तरेला सतलज नदी, पूर्वेला अरवली पर्वताच्या रांगा, दक्षिणेला कच्छचे रण आणि पश्चिमेला सिंधू नदी आहे. बघा, थरच्या वाळवंटाच्या बाउंड्रीज सांगितलेल्या आहेत. बघा, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. थरचं वाळवंट दिसतंय तुम्हाला, दक्षिणेला, त्याच्या उत्तरेला, पूर्वेला आणि पश्चिमेला काय काय आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. थरचं वाळवंट त्यांनी दक्षिणेला काय म्हटलं आहे? कच्छचे रण. दक्षिणेला कच्छचं रण. 1-2 मिनिट फक्त. हां, त्यानंतर पूर्वेला अरवली पर्वताच्या रांगा, उत्तरेला सतलज नदी आणि पश्चिमेला सिंधू नदी. बघा, मी तुम्हाला दाखवते सगळं. उत्तरेला काय म्हणताय? सतलज नदी. बघा दिसतीये, हे आहे थरचं वाळवंट. उत्तरेला काय म्हणताय? सतलज नदी. पश्चिमेला बघा सिंधू नदी दिसतीये. नंतर साऊथला, दक्षिणेला काय? कच्छचं रण आणि थरचं वाळवंटाच्या पूर्वेला काय? अरवली पर्वताच्या रांगा. तर बघा अरवली पर्वत, हां, हे बघा दिसतोय, हे थर डेझर्ट, थरचं वाळवंट. आणि त्यांनी काय म्हटले बघा, काही भाग पाकिस्तानात पण गेलाय, दिसतोय, काही भाग पाकिस्तानात पण आहे त्याचा. म्हणजे राजस्थान, गुजरात आणि हरियाणामध्ये थरचं वाळवंट पसरलेलं आहे आणि काही भाग पाकिस्तानात पण आहे. आणि बघा त्याच्या पूर्वेला अरवली रेंजेस म्हणतात, अरवली पर्वतरांग दिसली, ही अरवली पर्वतरांग, हे थार डेझर्ट आणि ह्या अरवली पर्वतरांगा. पुढे बघा, हिमाचल प्रदेशात उगम पावणारी घग्गर नावाची नदी थरच्या वाळवंटात पोहोचते. नीट लक्षात ठेवा, पाकिस्तानमध्ये तिला काय हाकरा या नावाने ओळखतात. खूप अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. कुठे उगम पावते घग्गर नदी? तर हिमाचलमध्ये उगम पावते. हां, आणि हिमाचल प्रदेशात उगम पावणारी घग्गर नावाची नदी थरच्या वाळवंटात पोहोचते. पाकिस्तानमध्ये तिला काय म्हणतात? हाकरा या नावाने ओळखतात. राजस्थान आणि पाकिस्तानमधील तिचे पात्र कुठलं म्हणताय? राजस्थान आणि पाकिस्तानमधील तिचे पात्र आता कोरडे पडलेले आहे. त्या कोरड्या पात्राच्या प्रदेशात हडप्पा संस्कृतीची अनेक स्थळे विखुरलेली आहेत. कोणत्या नदीच्या पात्रात? घग्गर नावाच्या नदीच्या पात्रात. पुढे बघा, दख्खनचं पठार आता बघतो आहे. हां, दख्खनचं पठार एकदा याच्यात बघून घ्या, म्हणजे मग मी एक्सप्लेन करेल तेव्हा पुन्हा दाखवते तुम्हाला. बघा, दख्खनचं पठार एका बाजूस पूर्व किनारा, दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा यामध्ये असलेला भारताचा भूभाग दक्षिणेकडे निमुळता होत जातो. त्याच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आणि पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. तीन बाजूंनी पाण्याने वेढलेला हा भूभाग समुद्रात एखाद्या त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. अशा भूप्रदेशाला काय म्हणतात? द्वीपकल्प म्हणतात. भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. बघा, एकतर द्वीपकल्पाची व्याख्या नीट समजून घ्या, नंतर त्यांनी म्हटलं काय आहे, भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग कशाने व्यापला आहे? दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. तीन बाजूंनी पाण्याने वेढलेला हा भूभाग समुद्रात घुसलेल्या एखाद्या त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. आणि पुन्हा वाचते, एका बाजूस पूर्व किनारा आणि दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा यामध्ये असलेला भारताचा भूप्रदेश दक्षिणेकडे निमुळता होत जातो. त्याच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर, पूर्वेला बंगालचा उपसागर. बघा, तुम्हाला दाखवून देते. हा आहे दख्खनचे पठार. बघा, ह्या बाजूला काय पूर्व किनारा, इकडे इकडे पश्चिम किनारा. नंतर पश्चिमेला काय अरबी समुद्र, पूर्वेला काय बंगालचा उपसागर आणि दक्षिणेला काय हिंदी महासागर. आपण काय भारतीय द्वीपकल्प बघत आहोत. समजलं तुम्हाला? पुढे बघा, दख्खन पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा आणि विंध्य पर्वताच्या रांगा पसरलेल्या आहेत. उत्तरेला काय सातपुडा आणि विंध्य पर्वताच्या रांगा. आता बघा, याच्यातही दिसतं आहे. ही जी इमेज आहे ना, बघा, हा आहे डेक्कन प्लॅटू. इकडे काय आहे वेस्टर्न घाट्स, इकडे ईस्टर्न घाट, नंतर विंध्य आणि सातपुडा, विंध्य आणि सातपुडा, तेच त्यांनी याच्यात सांगितलेलं आहे. त्याच्या पश्चिमेला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, त्याला पश्चिम घाट असेही म्हणतात. सह्याद्रीच्या पश्चिम पायथ्याशी कोकण आणि मलबारच्या किनारपट्टीचा प्रदेश आहे. सह्याद्रीच्या काय म्हणतात पश्चिम पायथ्याशी काय आहे? पश्चिम पायथ्याशी कोकण आणि मलबार पट्टीचा किनारपट्टीचा प्रदेश आहे. दख्खन पठाराच्या पूर्वेकडील डोंगररांगांना पूर्व घाट असे म्हटले जाते. या पठारावरील जमीन सुपीक असून तिथे हडप्पा संस्कृतीच्या नंतरच्या काळात अनेक कृषीप्रधान संस्कृती नांदत होत्या. काय म्हटलं त्यांनी? या पठारावरील जमीन सुपीक असून तिथे हडप्पा संस्कृतीनंतरच्या, म्हणजे हडप्पा संस्कृती होऊन गेली त्याच्यानंतरच्या काळात अनेक कृषीप्रधान संस्कृती नांदत होत्या. मौर्य साम्राज्य जे होतं, मौर्य साम्राज्य हे प्राचीन भारतातील सर्वाधिक मोठं साम्राज्य होतं आणि दख्खनच्या पठाराचा समावेश या साम्राज्यात झालेला होता. मौर्य साम्राज्यानंतरही इथे अनेक छोटी मोठी साम्राज्ये होऊन गेली. राहील लक्षात? पुढे बघा, आता एवढं झालं. आता आपण पुढे बघूया समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश. प्राचीन भारतात हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी व्यापार चालत असे. हा व्यापार सागरी मार्गाने केला जाई. त्यामुळे भारतातील समुद्र किनाऱ्यांवरील बंदरातून परदेशातील संस्कृतींशी आणि लोकांशी भारताचा संपर्क आणि देवाणघेवाण होत असे. नंतरच्या काळात खुश्कीच्या मार्गानेही म्हणजे जमिनीवरून व्यापार आणि दळणवळण सुरू झाले. तरीही नंतरच्या काळात, पुन्हा वाचते बघा, नंतरच्या काळात खुश्कीच्या मार्गानेही म्हणजे जमिनीवरून व्यापार आणि दळणवळण सुरू झाले, तरीही सागरी मार्गाचे महत्त्व कायम राहिले. बघा, समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश, तर त्याच्याने आपण दळणवळण तर करायचोच कोणत्या जलमार्गाद्वारे, पण खुश्कीचा मार्गाचाही शोध लागला, तिथूनही आपण दळणवळण आपलं चालायचं, पण तरीही सागरी मार्गाचं महत्त्व कायम होतं. बघा, प्राचीन भारतात हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी व्यापार चालत असे. हा व्यापार सागरी मार्गाने केला जाई. त्यामुळे भारतातील समुद्रकिनाऱ्यांवरील बंदरातून परदेशातील संस्कृतींशी आणि लोकांशी भारताचा संपर्क आणि देवाणघेवाण होत असे. नंतरच्या काळात खुश्कीच्या मार्गानेही म्हणजेच जमिनीवरून व्यापार आणि दळणवळण सुरू झाले, तरीही सागरी मार्गाचे महत्त्व कायम राहिले. पुढे बघा, समुद्रातील बेटे. अंदमान आणि निकोबार ही बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटे आहेत. तसेच लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रात आहे. अंदमान आणि निकोबार ही बंगालच्या उपसागरात, ह्या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. बंगालच्या उपसागरात काय? अंदमान आणि निकोबार. तसेच लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह कुठे आहे? अरबी समुद्रात आहे. प्राचीन काळाच्या समुद्री व्यापारात या बेटांचे स्थान महत्त्वाचे असावे. बघा, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. Periplus of the Erythraean Sea.
Periplus of the Erythraean Sea म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक. या पुस्तकात भारतीय बेटांचा उल्लेख आहे. पुस्तक कोणतं? Periplus of the Erythraean Sea. या पुस्तकात भारतीय बेटांचा उल्लेख आहे. हे पुस्तक एका अनामिक ग्रीक खलाशाने लिहिलेलं आहे. पुढे बघा आता भारतीय उपखंड, जो आजच्या लेक्चरमधला तिसरा पॉईंट त्यांनी दिला होता, 1.1, 1.2 आणि 1.3. त्याच्यातला जो आपला तिसरा पॉईंट आहे भारतीय उपखंड म्हणजे काय, तर ते आपण बघणार आहोत. बघा, हडप्पा आणि मोहनजोदडो ही शहरे आजच्या पाकिस्तानात आहे. हडप्पा आणि मोहनजोदडो ही शहरे आजच्या कोणत्या पाकिस्तानात आहे. अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश मिळून तयार होणारा भूभाग काय? दक्षिण आशिया, साऊथ एशिया नावाने ओळखला जातो. साऊथ एशियामध्ये कोणते कोणते देश येत आहेत बघा, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. याच भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. का म्हणतात बघा, याच भूभागातील भारत देशाचा विस्तार म्हणजे हा जो परिसर सांगितला त्यामुळे त्यामध्ये जो भारत देशाचा विस्तार आहे आणि त्याचं महत्त्व लक्षात घेऊन मग या परिसराला काय म्हटलं जातं? भारतीय उपखंड म्हटलं जातं. हडप्पा संस्कृतीचा विस्तार प्रामुख्याने भारतीय उपखंडाच्या, काय म्हटलंय? भारतीय उपखंडाच्या, भारताचा म्हटलंय का नाही ना, भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झालेला होता. चीन आणि म्यानमार हे आपले शेजारी देश दक्षिण आशियाचा किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाहीत. चीन आणि म्यानमार हे आपले शेजारील देश दक्षिण आशियाचा किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाहीत, तरीही प्राचीन भारताशी त्यांचे ऐतिहासिक संबंध आले होते. प्राचीन भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात त्याचे महत्त्वाचे स्थान आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा एक चॅप्टर कंप्लीट केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये काय असेल? इतिहासाची साधने, हा आपण टॉपिक कंप्लीट करू आणि त्याच्यानंतर पुढचा टॉपिक असणार आहे हडप्पा संस्कृती. धन्यवाद.